कोणते कोणते पिक्चर लागायचे?
मस्त भारी भारी पिक्चर चालत बाई, काय सांगू तुले.
कोणते कोणते पिक्चर मावशी?
मस्त मस्त मालिका चालेल बाई. पवित्र रिश्ता चाले, अलिफ लैला, शक्तिमान, तू मचेल तो आणि छोटा भीम मला भलता आवडत बाई.
आली प्लेला, शक्तिमान, धूम मचाले धूम. आणि मग रात्रीची 12 वाजले तर मग का?
रात्री 12 नंतर
12च्या नंतर चॅनल बदल. ते चॅनल कोणतं होतं ते
सांगेल भाऊ ते मला ध्यान मत नाही ते जाऊ दे भाऊ. बरं
ओळखलं नाही?
हा हा
दोघा हात तो जोडा. ए सर्व गवडीला म्हणा हात तो जोडा.
हा पोरींनो जोडा.
काय हो?
हा आपला हातमा जोडा द्या, मावलं मुसड फोडा.
काय थोडा आणि काय करा?
ठोकीला ना तू अधिकाच होई तू ना.
काय करशील का?
ए बाबा, तुला जाऊ जाऊ म्हणायचं तर कोणाचा फायदा करतो का तू?
काय करशील? ते मारलं.
माझी मावशीला मारतो तू?
ए झिंगूर,
ए,
लंगूर.
ए, माझी मावशीला मारला तू?
ए फटाकडी,
आता नसतं बोट लावून पाय माझी मावशी व्हायला.
तू काय करणार?
नसता आता हात लावून पाय हात. आता माझी सटकली.
हा सटकू दे सटकू दे
नसता आता हात लावून पाय असं असं बोट लाव असं.
हा हा सटकू दे सटकू दे सटकू दे डोकं डोकं सटकू दे.
काय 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 काय?
लई डोकं लई गरम झालं.
हा हा हा
तो बाबा तुला का वाटतं मारतोय? मी सहनच करून राहिली. आता नसता हात लावून पाहू दे. लाव आता हात लाव.
हात लाव.
लाव.
हा लावला हात.
आता नसतं मारून पाय.
मारून बघ. हा मारलं.
आता नसतं असं धक्का लाव, धक्का.
हा धक्का लावला.
काय बाई तू निघ धक्का लाव धक्का लाव झाला तो नुसताच तुमच्या राहणार मला.
मावशी, अगं मला संताप येऊ येऊ करत होता का मावशी?
कमी तुला संताप असा खाली कमी येतो ना असं
आता येऊ येऊ करत होता बाई.
नाही दाबी ठेवता नाही, दाबी ठेवते ठेवता नाही दाबी जोडलेलं जोडलेलं आहे.
हात जोडा का? जोडले का? ए म्हातारी, सर्व गवळणीने हाताचे वरती जोडले आणि तू इथं खाली का जोडले? चुकीचं जोडले.
भाऊ मी म्हातारी बाई, अनुभवी बाई, यांच्यात हुशार बाई मिळत मीच आहे.
इथं का जोडले तू हात?
सध्या सगळ्या जगाची उलाढ आली तुला चालली आता.
इथूनच चालू आहे. आता करू का सुरुवात?
नको, इकडून सुरुवात कर भाऊ अशी, म्हणजे माझ्यापर्यंत येऊस तर थोडासा असा थकशील.
का <laughs>
काय खेकड्यांना काट ख्याक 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 ख्याक.
करू का सुरुवात?
काय कर, कशाला सुरुवात करतो पण नेमकं
माझी ओळख सांगायला.
असं का?
हा काय?
काढ बाहेर माहिती पत्रक बाहेर काढणार तुझं.
सर्वात पहिले तुम्ही दोघे डोळे बंद करा आणि तिसरा डोळा उघडा ठेवा, मग माझी ओळख मी सांगतो तुम्हाला.
तुला का मार खायची तलब झाली का काय? आग खाजवून उठलं तुझं काय झालं?
काय झालं?
अरे या भूतलावर, या पृथ्वी तलावर जेवढे काही प्राणी मात्र पशु पक्षी सगळ्यांना दोन दोन डोळे दिले, तिसरा डोळा करून काढला तुले?
तिसरा डोळा प्रत्येकाला हा आहे, सर्वांना आहे,
सगळ्यांना आहे. हे माझं बसलेलं रसिक
बसलेले रसिक यांना सुद्धा आहे.
नसता आहे.
हाय.
मग माझ्या पुरीला
तिन्ना बी आहे,
त्यांना बी आहे.
तिन्ना सुद्धा आहे,
काय माहिती कोणला पडेल हे काय. हा भाऊ हिला रे,
तिला सुद्धा आहे.
हिला बी आहे.
हा,
आणि भाऊ मला रे,
तुला सुद्धा आहे.
मला आहे.
हा, चापसून बघ.
हो
शोध म्हणजे सापडे.
शोधा म्हणजे सापडेल आहे का नाही?
मावशी तू म्हातारी आहे, नक्की तुझ्याकडेच असेल बाई.
जाओ. हा मारा. हा मग तू आता
कान्या कोपरास
असं
अंगाला हात लावू नको, अंगाला हात लावायची मी 50 रुपये घेते. हा अंगाला हात लावायची बिलकुल नाही.
उधार चालत नाही.
उधार नाही, आधार कार्ड आहे का? अर्ध तिकीट आहे मग.
एटीएम आहे, ATM,
हा नाही, एटीएम कार्ड खराब हो जाणे म्हणा, ATM machine एकदम बर्बाद हो जाणे म्हणा.
PAN card, PAN card.
PAN card तर बिलकुल जागाच शिल्लक राहिली ना. हा दुसरं काही कोणतं कार्ड आहे का आपण?
तिसरा डोळा शोध,
हा थोडस म्हातारी बाई आहे, रान उरकत नाही मला.
तिसरा डोळा शोध,
थांब ना रे.
शोधून पाहे,
शोध कर ना रे.
चापसून बघ.
अरे अरे
कान्या कोपऱ्यात
याला मी भलता कोणता तू याला लुगडा मग खाली खाली कोण करतो आम्ही.
नको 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 घालायचं गं बाई ते माणसाला.
मला माहित नाही कधी
सापडला. ए अरे अरे, त्याला असा उघडा कर, उघडा कर,
नार भो नार भो
अगं असा उघडा कर.
नार भो नार.
का उघडा करत नाही?
तो 4 दिन आहे पाणी गारा ना पट्टी मारायला बोलते.
अर्थाचा अनर्थानं भागवतीच्या चिंध्या करते का? तिसरा डोळा म्हणजे माणसाचं शिक्षण, तिसरा डोळा म्हणजे एक ज्ञान बिंदू.
आशा आहे का ते? तू ते तिरकुटा बद्दल बोलत होता का?
हा,
बाई मी चिरकुटा.
माझी ओळख दाखवतो मी. केली करी.
मी कोणाचं ऐकत नाही, पण मला सुद्धा संस्कृत येत.
वा रे वा, येत
येत मला बरं का. हा येत ना रे मला.
सांगून दाखव ना.
असं बोल ना, सांगून दाखव ना. का म्हणशील? सांगून दाखवू का?
हा,
सांगून दाखवते. लाल लाल चम गोल गोल चम, लाल लाल चम गोल गोल चम, आता आडवीत पडितम उचलित टांगम ढकलीत लिंगम, आत्रम पुत्रम मत्रम घबरम शुभास शिखरम सपाट भोकम दे ठोकम.
ए
भजे गोविंदम भजे गोविंदम माऊली माऊली.
अगे म्हातारे, काय बोलली ग तू असं?
आ काय बोलली?
याचा मला उल्लेख करून दाखव.
हा, उल्लेख करून दाखवू का?
हा.
म्हणजे एवढा मोठा श्रीकृष्ण म्हणतो स्वतःला आणि याला माझ्या साध्या सुध्या संस्कृतचा अर्थ कळू नये. समजावून सांगते. <clears throat> लाल लाल चम गोल गोल चम म्हणजे पूजेच्या तांब्याच्या घडव्याला चम असं म्हटलं गेलं.
अरे हा.
लाल लाल चम गोल गोल चम. आता आडवी तर पडितम म्हणजे काही भक्त असे आडवे पडून देवाची भक्ती करतात, त्याला लोटांगण म्हणतात.
हे काय आहे? हा.
आता उचलित टांगम म्हणजे काही भक्त अशी एका टांगावर देवाची भक्ती करतात, त्याला म्हटलं गेलेलं उचलित टांगम.
हा.
आता ढकलीत लिंगम.
हे काय का म्हातारे?
महत्वाचा मुद्दा आहे भाऊ.
महत्वाचा मुद्दा मला सांग.
आपण जर देवळात गेलो, देवळाला वर घंटा असतो, घंट्याला आतून लुळी असती.
गेलो, हा, लोळी,
हा, ते लुळीला बाबा लिंगाची उपमा दिलेली, त्याला म्हटलं गेलेलं ढकलीत लिंगम.
वा रे वा.
आता आत्रम पुत्रम मत घाबरम म्हणजे देवाच्या पुत्रा तू घाबरू नको.
हा, घाबरू नको,
सुभाष्य शिखरम म्हणजे लवकरात लवकर.
लवकर.
सपाट भोकम ते ठोकम.
हे काय हे सांग.
इथंच तर खरी मध्यवर्ती कल्पना अवलंबून आहे भाऊ.
कसं
आपण जर नारळ फोडायला हातात घेतला, त्या नारळाला तीन भोका असतात.
घेतला, हा
हा, सोलल्यानंतर बघतो तीन भोका असतात.
आहे,
हा, तिन्ही भोकं सपाट असतात.
हा,
सपाट असून शेंडीच्या आड असतात. शेंडी का तुला शेंडी?
मग शेंडी करते.
नारळाची शेंडी. हा, सपाट भोकम ते ठोकम भजे गोविंदम भजे गोविंदम.
हा, राहिला चांगलंच माहिती आहे तुला पण.
अरे अरे, असं काय करतो? दरवर्षी पंढरीला पाय पाय जाते मी वारीमध्ये.
मी येऊ का तुझ्यासोबत?
चालतो का?
हा,
चाल जरा माझ्यासोबत. पडले तर पडले दोन चार मुक्काम आपले. हो.
माझी ओळख दाखवतो मी तुला. नंदाचा का नाही आम्ही.